प्रयत्न करत आहे. आणि म्हणून म्हणतो की संविधानाची गरज आपल्याला काय आहे आणि संविधान संविधानामध्ये काय लिहिलेलं आहे, आणि ते सर्वांनी या ठिकाणी सर्वांना माहित आहे की संविधानामुळे आपण तरलो आहे, वाचलो आहे. आणि म्हणून संविधान संविधान काय आहे आणि या संविधानाने आपल्याला काय दिलेलं आहे. आणि म्हणून म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढचा समाज घडवलेला आहे. जे शूद्र आहे, मध्यम आहे, जे काही श्रीमंत आहे, या सर्वांसाठी कायदा निर्माण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. की ते स्वतः कायदा मंत्री सुद्धा होते आणि त्या कायद्याच्या आधारे त्यांनी आपले जे काही मतमतांतरे आहे, जे देशाला आपल्याला द्यायचं आहे ते देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. फक्त या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी थांबले नाही, तर समताधिष्ठित समाज रचना निर्माण करण्यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केलेले आहे. अनेक सभामध्ये त्यांनी भाषण दिलेली आहे. अनेक सभा, आपण बहिष्कृत हितकारणी सभा असेल किंवा या ठिकाणी गोलमेज परिषद असेल, प्रत्येक परिषदामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कारण एक हुशार, तल्लख आणि विद्वत्ता पूर्ण असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहे. आणि आज जे चित्र आहे, आपण औद्योगिक क्षेत्रामध्ये असो, भांडवलशाहीच्या व्यवस्थेमध्ये असो, संपूर्ण जगामध्ये जिथे काही अर्थव्यवस्था आहे त्यामध्ये आपण जर आज पाहिलं तर या ठिकाणी आजची अवस्था कशी आहे हे बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहीत होतं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांनी हे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आजचे प्रश्न आणि कालचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे विचार आज जर किती विसंगती आहे ती विसंगती जर आपण पाहिली तर खरोखरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजे त्यांनी केलेलं आहे. आणि त्या माणसाला जगण्यासाठी जो काही भारत आपल्याला निर्माण करायचा आहे तो भारत खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केला आहे. आणि म्हणूनच या महामानवा
महामानव विश्वविख्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. या जयंतीच्या निमित्ताने आज आपण महात्मा फुले माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय इथे आज आयोजित केली आणि ती संपन्न होत आहे. त्या अनुषंगाने व्यासपीठावर उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून सन्माननीय आपले उपमुख्याध्यापक पुराणे सर, पर्यवेक्षक श्री पी एम कोहपरे सर, तद्वतच शिक्षकेतर कर्मचारी वर्गातून जे कनिष्ठ लिपिक आहेत असे आपले लेसपांडे हे व्यासपीठावर उपस्थित आहेत. सर्व शिक्षक, शिक्षिका, सहकारी वर्ग आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि काही का असोना दोन तीन विद्यार्थ्यांनी जरी आपली उपस्थिती दाखवली काय होईल. वयाच्या पासष्टव्या वर्षीपर्यंत हा जो एवढा मोठा चमत्कार जो घडविला आहे, चमत्कार या अनुषंगाने म्हणतो की आपण जो आता यांचं जर बघितलं तर सुरुवातीपासून ते एक काय होते, जगविख्यात असे प्रख्यात असे शिक्षण तज्ज्ञ होते, अर्थशास्त्रज्ञ होते, एक आदर्श विद्यार्थी म्हणून ते बालपणापासून आपलं जो त्यांच्यावर जे बीजं रोवली होती, म्हणजे लहानपणापासून त्यांना जे चटके बसत होते, इव्हन त्यांच्या बालपणीचा जरी प्रसंग घेतला तर त्यापासून जर आपण बघितलं तर त्यांचा एक जो हृदयामध्ये, माणसाच्या हृदयामध्ये जेव्हा एखादी गोष्ट कोरते किंवा मनापासून जेव्हा करण्याची इच्छा होते तेव्हा तो माणूस आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये ती गोष्ट परिपूर्ण नेण्याचा, पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करतो. आणि अशीच एक घटना लहानपणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनात घडली. जेव्हा ते भीमराव आंबेडकर आणि त्यांचे मोठे बंधू हे जेव्हा शाळेत जात होते किंवा शाळेत असताना जेव्हा त्यांच्या मोठे बंधूला जेव्हा तहान लागते तेव्हा पाणी पाण्यासाठी ते इकडे तिकडे भटकतात, परंतु शेवटी त्यांना पाणी मिळत नाही. तेव्हाच त्यांनी आपल्या मनात म्हटलं की खरी आपली जर पाण्याची तहान कशाने भोगत भागवत असू तर ती म्हणजे शिक्षण. शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि आता कोपरे सरांनी मध्ये सांगितलं की संपूर्ण दृष्टिकोनातून कोणत्याही क्षेत्राचा जरी विचार केला तरी त्या क्षेत्रामध्ये त्यांचा जो योगदान आहे तो भरपूरच आहे. हे एक आपल्या भारताच्या संविधानाचे शिल्पकार म्हणून आपण ओळखतो. म्हणजे अशी एक संविधान की जो आपला भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर आपले जे शिक्षणामध्ये असलेले प्रेम किंवा विचार यामधून त्यांनी जो आजच्या पिढीला म्हणजे त्यांनी आता जग निर्मिती सुद्धा यामध्ये करी दिली आहे, जगाची म्हणजे विश्वविख्यात ज्याला म्हटलं आहे, फक्त आपल्या भारतातच नव्हे तर संपूर्ण विश्वामध्ये किंवा जगामध्ये त्यांनी आपले जे कार्य जे आहे ते कार्य अविरत चालू ठेवलं आहे. आणि त्यांनी मग या लहानपणी जेव्हा त्यांच्यावर हा प्रसंग आला तेव्हा त्यांनी आपली तहान पाण्याने नाही तर आपल्या शिक्षणाने पूर्ण करायची आहे, तीच भागवेल. आणि याच दृष्टिकोनातून त्याच वेळेस जेव्हा त्यांचे वडील रामजी आंबेडकर यांना जो प्रसंग माहीत झाला तेव्हा त्याच वेळेस त्यांच्या वडिलांनी त्याला एक सल्ला दिला की आता शिक्षण हे म्हणजे तुझं खरा काय आहे, मित्र आहे, पुस्तक हे तुझे खरे मित्र आहे आणि याच आधारावर तू आपले जे शैक्षणिक दृष्टिकोनातून आपले विचार जे आहेत ते विचार आज जर पोहोचवले तर तिथंच तुमचं काय होणार आहे की ज्या समस्या आहेत त्या समस्या सुटणार आहेत. आणि तेव्हाच त्यांच्या हृदयामध्ये ही गोष्ट कोरली गेली की आपण जोपर्यंत शिक्षण नाती जे काय असते, फक्त मी शिक्षणाच्या बाबतीत बोलतो, अन्य बाबतीत नाही, शिक्षणाच्या बाबतीतच त्यांनी काय काय केलं हे सांगायचं. आणि अशा अल्पशा पासष्ट वर्षापर्यंत या शिक्षणाच्या भरोशावर त्यांनी जो इंग्लंड असो किंवा अमेरिका असो किंवा अन्य देशामध्ये जाऊन हा संपूर्ण जो आपला एक अभ्यासक्रम पूर्ण केला. आणि अभ्यासक्रम पूर्ण केला नाही तर आपल्याला हे माहीतच आहे की त्यांनी कोणकोणत्या प्रकारच्या पदव्या प्राप्त केलेल्या आहेत आणि त्याच्याच आधारावर जो शिक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांनी केलेले कार्य. आणि हे कार्य म्हणजे आजही आपल्याला काय करायचं आहे, आचरणात आणून त्यांची जी जे जयंती असो किंवा आपण महापरिनिर्वाण दिन जो साजरा करतो तेव्हाच त्यांना खरं जो काय असेल की त्यांचा जो इंटेन्शन होता, ध्येय उद्देश होता, तो सफल झाला आपल्याला वाटतं. कारण त्यांनी हा जो आतापर्यंत सांगितलेला आहे ते म्हणजे जगनिर्मिती, नव्या जगाची निर्मिती आणि नव्या जगाच्या निर्मितीमध्ये त्यांनी आज जे जे आपल्याला दिसत आहे, आपण जे या विज्ञानाच्या युगामध्ये ह्या ज्या गोष्टी आपण काय आता पाहत आहोत त्या गोष्टी आपल्याला परिपूर्ण करायच्या. समाज सुधारकांनी जे जे आपल्या आयुष्यामध्ये कार्य केले आहे त्या कार्याचा आपल्या जीवनामध्ये नाही शंभर टक्के पण काही ना काही प्रमाणामध्ये थोडंफार आचरण करावं हाच एकमेव त्यांचा दृष्टिकोन होता. आणि त्या.
सन्माननीय बुलबुले सरांचे या ठिकाणी आभार तर मानतोच, पण सर्वांचे ह्या ठिकाणी आभार मानणं अगत्याचं आहे. आणि म्हणूनच मी आपल्या विज्ञान विभागातील पी व्ही दुधलवार मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करावं.